जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मौजे काझड इथे भव्य दिव्य कृषी मंत्री केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मित्रांनो, सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून किरणप्पांचा रैना व निमगावकरांचा सावकार आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक दोनमधून गोविंदा व हरणे आपल्याला पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक सहामधून कळंबीकरांचं वादळ व चेंडू आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक दोनमध्ये गोविंदा विरुद्ध कळंबीचं वादळ यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक चारमधून खांडसकरांचा बाळ्या व चंद्र पळताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक पाचमधून भवऱ्या व सोन्या बावीस अकरा आपल्याला पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सेमी क्रमांक तीनमध्ये खांडसकरांचा बाळ्या विरुद्ध सोन्या बावीस अकरा यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक दोनमधून शेवाळ्याबांचा पाखऱ्या व मानगरकरांचं वादळ आपल्याला पाहताना दिसणार आहे. सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहामधून पिंटूशेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल व आपल्या सर्वांचा लाडका मुरुमकरांचा सुंदर पाहताना दिसणार आहे. तर मित्रांनो, सेमी क्रमांक चारमध्ये मुरुमकरांचा सुंदर विरुद्ध शेवाळ्याबांचा पाखऱ्या यांच्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून उर्मिलाताई यांचा अर्जुन व बिबटे आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक सातमधून वडकीकरांचा बैज्या व नाशिककरांचा विराट आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक एकमधून मुळशीकरांचा पिस्तूल व भोळाशंकर आपल्याला पाहताना दिसणार आहेत. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक सहामधून मिलिंद शेठ पाटील अंबरनाथ यांचा भुंगा व मेहरबान आपल्याला पाहताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.